नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्र हो, लागण हंगाम 2024-25साठी आपल्या Krushi Tirth नर्सरीसाठी लागणारे बियाणे आज आपण अमित आवटी, राहणार आष्टा यांच्या फाउंडेशन बियाणे प्लॉटमधील आज तोडलेले आहे. या ठिकाणी आपण पाहताय बियाणे अतिशय उत्कृष्ट आहे, पूर्ण ऊस उभा आहे, फाउंडेशनचं आहे आणि हे बियाणं आपण आज आपल्या नर्सरीसाठी तोडलेलं आहे. खो 86032 वाहनाचं बियाणं अतिशय उत्कृष्ट आहे. बियाणाची जाडी चांगली आहे, पेरांची लांबी चांगली आहे आणि बरोबर 10 महिन्याचं कोवळं बियाणं 18, 19, 20 कांड्यावरचं हे बियाणं अतिशय उत्कृष्ट आहे आणि शेतकऱ्यांना उत्कृष्ट पद्धतीची रोपं देण्यासाठी हे बियाणं निश्चितच आपणाला उपयोगी ठरणार आहे. आता हे बियाणं आपल्या Krushi Tirth nursary इस्लामपूर या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट बियाणं आहे. हे तुम्ही सोललेलं बियाणंसुद्धा बघू शकता, पाला काढलेलं बियाणं, पेरांची लांबी, जाडी कशा पद्धतीनं आहे हेही तुम्ही बघू शकता. अतिशय उत्कृष्ट असं बियाणं आहे. आता या बियाणाची आपण आपल्या नर्सरीवर विधिवत अशी पूजा करणार आहोत. बियाणाची पूजा करण्या अगोदर आपल्या नर्सरीवर स्थापित असलेल्या विठ्ठल माऊलींची पूजा करून मग आपण बियाणाच्या पूजेकडे जाणार आहोत. बियाणाची पूजा या ठिकाणी आमच्या Krushi Tirth नर्सरीच्या मॅनेजर सौ अश्लेषा पाटील कामेरी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यांनी या ठिकाणी श्रीफळ वाढवून त्यांच्या हस्ते पूजा होत आहे. पाठीमाग आमचा सर्व नर्सरीचं कर्मचारी स्टाफ आहे आणि सर्व पूजा ही आमच्या नर्सरीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते आज आपण पार पाडत आहोत. शेतकरी मित्र हो, ऊस बियाणे पूजनानंतर आपण आपल्या नर्सरीमध्ये काम करणाऱ्या सोनाली चव्हाण व वैशाली पाटोळे या मजूर महिलांच्या हस्ते कांडी करणाऱ्या मशीनचं पूजन या ठिकाणी करण्यात आलं. यानंतर आपल्याकडं जो खत आपण तयार करतो या खताचं जो चाळा आहे त्याचं पूजन हे पूनम ताटे या महिलेच्या हस्ते करण्यात आलं.
या पूजनाच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय या चार महिला फोरवे मशीनवर ऊस कटिंगचं काम करत आहेत. अतिशय एक्सपर्ट या चारही महिला आहेत आणि या ठिकाणी त्या कांड्या करण्याचं काम करत आहेत. यामध्ये तुम्ही बघताय आहेत पूनम ताटे, त्यांच्यासमोर बसलेत वैशाली पाटोळे, सोनाली चव्हाण आणि वंदना चव्हाण अशा चार महिला. केलेल्या कांड्याचं ट्री भरण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. तुम्ही बघता या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या 60 कपाच्या ट्रेमध्ये जे डोळं केलेले आहेत किंवा कांड्या केलेल्या आहेत त्या या ट्रेमध्ये भरण्याचं काम चालू आहे. एका दिवसाला सरासरी 50 ते 60 ट्रे या महिला भरतात. कांड्या भरलेली ट्रे या पद्धतीनं शेतामध्ये आणून बेडवर त्या मांडले जातात आणि त्याची भट्टी लावली जाते. ही भट्टी लावण्याची प्रोसेस या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही बघताय या ठिकाणी कांड्या भरलेली ट्रे ठेवलेली आहे. त्याच्यावर उलटे ट्रे टाकून त्यानंतर त्याच्यावर प्लास्टिकचा कागद घातला जातो आणि त्यावर पाला ठेवून मग वरून एक प्लास्टिकचा कागद घातला जातो आणि ही भट्टी लावली जाते. ही भट्टी सर्वसाधारण 6 ते 7 दिवसानंतर उघडली जाते आणि मग उघडलेल्या रोपांचं संगोपन केलं जातं. प्लास्टिकचा कागद हा अशा पद्धतीनं घातला जातो आणि याच्यावर पाला घालून पुन्हा एक प्लास्टिकचा कागद घालून ही भट्टी लावली जाते. या ठिकाणी लावलेल्या भट्टीची पूजा आमच्या नर्सरीतील पुरुष मजूर रासनी तात्या यांच्या हस्ते करून आजच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धन्यवाद.